सैनिकी विद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. 5 सप्टेंबर 2025ला सैनिकी विद्यालय केसलवाडा वाघ येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पर्यवेक्षक जयंता लाडे यांनी स्थान भूषविले. प्रमुख अतिथी म्हणून पर्यवेक्षक चंद्रकांत भुसारी, विलास निंबार्ते, शिक्षक भारती संघटनेचे मुख्य कार्यवाह विनोद केंदरले, सहाय्यक शिक्षक सुनील बोरकर, नोगेश चेटुले, रविबाबू भोयर प्रामुख्याने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी भाषणांच्या, गीतांच्या आणि स्वयंशासनाच्या माध्यमातून शिक्षक दिनाला आणि शिक्षकांच्या कार्याला उजळणी दिली. यावेळी प्रमुख अतिथींनी शिक्षक म्हणजे कोमल कड्यांना आकार देणारा, जिवंत मडके घडविणारा कुंभार असल्याच्या भावना व्यक्त केल्या. विद्यार्थ्यांचे जीवन अंधाराकडून प्रकाशाकडे नेत असताना शिक्षकांना करावे लागणारे प्रयत्न वक्तशीरपणा आणि अष्टपैलूपणा स्वतःमध्ये अंगीकारून घडवावे लागत असते. शिक्षकांचा सन्मान करत असताना विद्यार्थ्यांनी भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मार्गदर्शन विनोद किंदरले यांनी केले, तर सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक दर्याव खंडारे, तर आभार प्रदर्शन प्रेमकुमार हलमारे यांनी पार पाडले. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले.